नमस्कार मित्रांनो, आपल्या मेंदूला ताजेतवाने आणि सशक्त ठेवण्यासाठी आपल्याला नेहमी काही गोष्टींची काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं. परंतु काही सवयी आपल्याला अनावधानाने आपल्या मेंदूला हानी पोहोचू शकतात. चला तर मग आज आपण पाहणार आहोत की त्या 10 सवयी कोणत्या आहेत ज्यामुळे आपला मेंदू कमजोर होऊ शकतो. सर्वात पहिली सवय, अत्याधुनिक ताण, जास्त टेन्शन. जर आपले जीवन कायमच ताणतणावाने भरलेले असेल तर आपल्या मेंदूला खूप हानी पोहोचू शकते. त्यामुळे मेंदूतील सेल्सवर दुष्परिणाम होतो आणि त्यामुळे शारीरिक तसेच मानसिक कार्यक्षमता कमी होते. त्यामुळे ताण कमी करण्यासाठी ध्यान आणि व्यायाम करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. दुसरी सवय, झोपेचा अभाव, लॅक ऑफ स्लीप. झोपेची कमी मेंदूच्या कार्यक्षमतेवर मोठा परिणाम करतो. जेव्हा आपल्याला पुरेशी झोप होत नाही तेव्हा मेंदूची रिपेअर प्रक्रिया व्यवस्थित चालू शकत नाही. म्हणून प्रत्येक रात्री 7 ते 8 तासाची झोप घ्या. तिसरी सवय, शारीरिक व्यायाम करा, लॅक ऑफ फिजिकल एक्सरसाइज. सकाळी थोडा व्यायाम, चालणं किंवा योगा करणं मेंदूला ताजेतवानं ठेवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. नियमित शारीरिक व्यायामामुळे मेंदूतील रक्ताभिसरण सुधारते आणि ते मेंदूच्या कार्यक्षमतेत सुधारणा होते. चौथी सवय, जास्त वेळ स्क्रीनच्या समोर बसणं. जास्त वेळ फोन, लॅपटॉप किंवा स्क्रीन चालवणं यामध्ये आपला वेळ घालवणं आपल्या मेंदूला थकवू शकतं. त्यामुळं आधी आपण अधिक रेस्ट घ्या आणि स्क्रीनवरील वेळ कमी करा. पाचवी सवय, तासनतास बसून राहणे. तासनतास बसून राहणं मेंदूला थकवू शकतं. त्यामुळे लहान वेळेसाठी उठून चालायला जात राहा किंवा जरा हलका व्यायाम करत राहा. सहावी सवय, अस्वस्थ आणि नकारात्मक विचार, निगेटिव्ह थिंकिंग करणं. मेंदूला नकारात्मक विचारांपासून वाचवण्याचा प्रयत्न करा. पॉझिटिव्ह विचार आणि आव्हानांना सामोरे जाण्याचा दृष्टिकोन आपल्या मेंदूला उत्तेजित ठेवतो. सातवी सवय, अत्याधिक कॅफिन आणि अल्कोहोलचा वापर. कॅफिन आणि अल्कोहोलचं जास्त सेवन मेंदूच्या कार्यावर नकारात्मक प्रभाव टाकू शकतो. योग्य प्रमाणात त्याचा वापर करा. आठवी सवय, खराब आहार, अनहेल्दी डाईट. पोटासाठी खाणं आणि मेंदूच्या कार्यासाठी खाणं यात फरक आहे. ताजं फळ, भाज्या, डाळी आणि ओमेगा-3 फॅटी ॲसिड असलेला आहार मेंदूला ताजेतवानं ठेवतो. नववी सवय, सामाजिक कनेक्शनची कमतरता, लॅक ऑफ सोशल इंटरॅक्शन. आपल्या मेंदूला चालना देण्यासाठी समाजात परस्पर संबंध ठेवणं आवश्यक आहे. मित्रांशी बोलणं आणि कुटुंबासोबत वेळ घालवणं मेंदूला ताजेतवानं ठेवतं.
10वी सवय, रोज रुटीनमध्ये बदल न करणे. No change in routine. आपण रोजचं काम करत असताना थोड्या वेळाने काही गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. नवीन गोष्टी शिकणे, आव्हान स्वीकारणे आणि मेंदूला सक्रिय ठेवणे आवश्यक आहे. मित्रांनो, या 10 सवयी तुम्हाला आपल्या मेंदूच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी मदत करू शकतात. आपल्या मेंदूला ताजेतवानं आणि कार्यक्षम ठेवण्यासाठी ह्या सवयी अवलंबा आणि चांगली मानसिक आरोग्य टिकवा. स्वस्थ मेंदूसाठी योग्य सवयी घ्या. तुम्हाला या व्हिडिओची माहिती कशी वाटली? जर तुम्हाला आणखी अशा प्रकारच्या टिप्स हवे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.